सकाळचे 10:58 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. हा मन की बातचा 112वा भाग असेल. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा उद्घाटन सोहळा काल मुसळधार पावसात देखील मोठ्या दिमाखात पार पडला. 3 वेळा ज्युडो विजेता टेडी रायनर याच्या हस्ते ऑलिम्पिक ज्योत प्रज्वलित करण्यात आली. भारताच्या पथकाचं नेतृत्व PV Sindhu आणि शरद कमल यांनी केलं. यावेळच्या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक पदक विजेत्या खेळाडूला पदकासोबत प्रसिद्ध आयफेल टॉवरच्या उभारणीसाठी वापरलेल्या मूळ लोखंडाचा तुकडा देऊन गौरवलं जाणार आहे. आजपासून स्पर्धांना सुरुवात होत असून जगभरातील 7000 खेळाडू यामध्ये सहभागी झाले आहे. पुरुष एकेरी रोईंग, 10 मीटर एअर रायफल मिश्र दुहेरी, 10 मीटर एअर पिस्तूल पुरुष आणि महिला एकेरी स्पर्धा, टेनिसमध्ये पुरुष दुहेरी स्पर्धा, बॅडमिंटन क्रीडा प्रकारात पुरुष एकेरी, पुरुष दुहेरी, महिला दुहेरी गटात, तर टेबल टेनिस क्रीडा प्रकारात पुरुष एकेरी गटात, पुरुष हॉकी आणि महिलांच्या बॉक्सिंग क्रीडा प्रकारात भारतीय खेळाडू आज आपलं क्रीडा कौशल्य आजमावतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरील संदेशाद्वारे भारतीय पथकातील खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहे. राष्ट्रीय चाचणी संस्था अर्थात NTAनं काल राष्ट्रीय पात्रता तथा प्रवेश परीक्षा अर्थात नीट UG परीक्षेच्या सुधारित अंतिम गुणपत्रिका प्रसिद्ध केल्या आहे. नीट परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांना NTAच्या अधिकृत संकेतस्थळावर आपला निकाल आणि गुणपत्रिका पाहता येतील. या परीक्षेत 17 उमेदवारांनी पहिला क्रमांक पटकावला असल्याची माहिती NTAनं दिली आहे. यावर्षी 5 मे रोजी देशातील 571 शहरांमधल्या 4750हून अधिक केंद्रांवर झालेल्या या परीक्षेला 24 लाखांवर विद्यार्थी बसले होते. परीक्षेच्या वेळी ज्या 1563 विद्यार्थ्यांचा वेळ वाया गेला होता त्यांची 23 जूनला फेरपरीक्षा घेण्यात आली. माजी राष्ट्रपती आणि ख्यातनाम शास्त्रज्ञ डॉ. APJ Abdul Kalam यांची आज 9वी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त त्यांना देशभर आदरांजली वाहण्यात येते आहे. भारताच्या अंतराळ आणि क्षेपणास्त्र कार्यक्रमात त्यांनी दिलेल्या अमूल्य योगदानामुळे त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं. आगामी काही तासात विदर्भातील नागपूरमध्ये अनेक ठिकाणी तर चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान आज सकाळपासून नागपुरात पावसाची रिपरिप सुरू आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.